मित्रांनो, खरोखरच तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीसचा निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो, याची गुणवत्ता यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची गुणवत्ता यादी जी आहे ती कशा पद्धतीने चेक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, एक परिपत्रक प्रसिद्धीपत्रक सुद्धा पाठवलेले आहे महसूल विभागाने, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असेल तुम्ही आपल्या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला इथे स्पर्धा परीक्षेची तयारी तसेच मित्रांनो अपडेट्स जे आहे ते मिळत असतात. तर पहा मित्रांनो, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती दोन हजार तेवीस, तर याच्यामध्ये पहा आजच मित्रांनो प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेले आहे. पहा, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांवर सामान्यीकरण, सामान्यीकरण म्हणजे काय नॉर्मलायझेशन प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो टी सी एसने ते जास्तच मनावर घेतलं, युद्ध पातळीवर मित्रांनो सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते घेऊन गेल्यात असं दिसतंय. इथे मित्रांनो तलाठीचं तर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेलीच आहे. इथे मित्रांनो आणखी वनरक्षकची सुद्धा गुणवत्ता यादी लावलेली आहे. तर मित्रांनो पुढे काय, तथापि मान्य सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पद भरती अनुषंगाने दाखल याचिका, इथे मित्रांनो जे पिटिशन आहे त्याच्या बाबतीत नंबर वगैरे दिलेला आहे. मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या तेरा जिल्ह्यामध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाचे मान्यतेने नंतर करण्यात येईल. ते मित्रांनो अजून पेंडिंग आहे. उर्वरित तेवीस जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. तर मित्रांनो पहा, गुणवत्ता यादी जी आहे तुम्हाला कशा पद्धतीने डाउनलोड करायची आपण पाहूयात. तर मित्रांनो ही वेबसाईट आहे, परंतु वेबसाईट जी आहे मित्रांनो महाभूमीची चालत नाही, उद्यापर्यंत शक्य व्यवस्थित चालेल. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, वेबसाईटवर नाही गेला तुम्ही तरी चालेल. तुम्ही मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन कमेंटमध्ये तुम्हाला ह्याची जी आहे ती लिंक भेटेल. तर मित्रांनो हे जे परिपत्रक पाठवलंय त्याच्या खाली मित्रांनो सगळ्या पी डी एफ जे आहे ते अपलोड केलेले आहे आणि ते मराठीमध्ये मित्रांनो नाव दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल पहा, ही पहा धुळे जिल्ह्यासाठीची पी डी एफ आहे, त्याच्यानंतर नांदेड, त्यानंतर अमरावती. इथे मित्रांनो सर्च बटन असतं, इथे सर्च बटनवर गेल्यावर नंतर मित्रांनो इथे तुम्ही मराठीमध्ये टाईप करायचे. मराठीमध्ये तुम्ही टाईप केलं की तुमच्या जिल्ह्याची पी डी एफ जी आहे ती सापडून जाईल. आणि मित्रांनो नाही मराठीमध्ये तर तुम्ही काय करायचंय, हे बघा ही लिंक तुम्हाला पाठवलेली असेल याची, तर इथून तुम्ही स्क्रोल करत जायचंय खाली. बघा धुळे, नांदेड, अमरावती, त्यानंतर सिंधुदुर्ग, वाशिम, जालना, हिंगोली, सांगली, त्यानंतर मित्रांनो सोलापूर, अहमदनगर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, गोंदिया, त्यानंतर अकोला, मुंबई उपनगर, जळगाव जिल्हा, त्यानंतर मित्रांनो रायगड. आणखी एक मित्रांनो गमतीची गोष्ट इथे नॉर्मलायझेशनमध्ये असं होतं की स्कोर जो आहे तुमचा दोनशे पेक्षा जास्त इथे दाखवतात, काही काही जणांचा दोनशे नऊ पर्यंत स्कोर जो आहे तो गेलेला आहे, दोनशे पाच, दोनशे तीन असा मित्रांनो स्कोर आहे. तरी गडबडीचा काही विषय नाही आहे मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये असं होत असतंय, ठीक आहे. कारण की या विद्यार्थ्यांना जे आहे ते वन नाईन्टी प्लस किंवा वन एटी फाईव्ह असे मार्क्स असतील, त्याच्यामुळे मित्रांनो मार्क्स जे आहे ते वाढलेले आहेत. आता महत्त्वाचं मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये तुमचा स्कोअर चेक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, खाली कमेंटमध्ये स्कोअर टाकायचा आहे, नॉर्मलाइज स्कोअर किती आणि अगोदर मित्रांनो जो स्कोअर आला होता तुमचा पहिल्या यादीमध्ये किंवा मित्रांनो तुम्ही रिस्पॉन्स शीट चेक केल्यानंतर तुमचा जो स्कोर आला होता आफ्टर सगळे ऑब्जेक्शन वगैरे झाल्यानंतर आणि आत्ताचा नॉर्मलाइज स्कोर किती आहे, म्हणजे कितीने नॉर्मलायझेशन कितीचा फरक पडला ते मित्रांनो खाली कमेंटमध्ये टाकायचं आहे. नसेल पडला फरक एखाद्याचा ते सुद्धा इथे टाकायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून काय होईल मित्रांनो, बाकीचे आपले जे विद्यार्थी आहेत सगळ्यांना इथे नॉर्मलायझेशनच्या बाबतीत आणखी माहिती होईल आणि त्यांना देखील मित्रांनो अंदाज जो आहे तो येऊन जाईल. ठीक आहे, आणखी बाकीच्या परीक्षांचे निकाल लागायचे, आणखी परीक्षा व्हायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर इथे पहा रायगडची पी डी एफ आहे, पालघर, ठाणे, त्यानंतर मित्रांनो रत्नागिरी, लातूर, भंडारा जिल्हा, कोल्हापूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, त्यानंतर मित्रांनो नंदुरबार, त्यानंतर यवतमाळ, नागपूर, बुलढाणा, त्यानंतर मित्रांनो परभणी आणि मित्रांनो शेवटचा जो राहिला तर मुंबई शहर, मुंबई उपनगर आहे पुढे मागे आणि मित्रांनो एक मुंबई शहर हे राहिलं होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो छत्तीस जिल्ह्यांचे जे आहे ते पी डी एफ इथे पाठवलेले आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पेपर दिलेले आहे त्या जिल्ह्यात मित्रांनो ते पी डी एफमध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. नॉर्मलाइज स्कोर मित्रांनो तुमचा किती येतोय खाली कमेंटमध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, आता मित्रांनो पुढची प्रक्रिया काय असेल, पुढे नंतर यादी निवड यादी वगैरे कधी लागेल, तर मित्रांनो जसं काही महसूल विभागाकडून अपडेट येत आहे, जसे काही लिस्ट प्रसिद्ध होते, त्यानंतर मित्रांनो कट ऑफच्या बाबतीत वगैरे आणखी जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही स्कोर जो आहे तो खाली कमेंटमध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो अशा प्रकारे निकाल जो आहे तलाठीचा लागलेला आहे. नॉर्मलाइज मेरिट लिस्ट जे आहे मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे, तुमचा स्कोर इथे चेक करा. या व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. नाही व्हिडिओ तर कमीत कमी मित्रांनो खाली कमेंटमध्ये जी लिंक दिलेली आहे तुम्हाला या निकालाची किंवा या पी डी एफची, ती लिंक कमीत कमी शेअर करा, जेणेकरून त्यांना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या पी डी एफ सगळ्या जिल्ह्यांच्या एकाच ठिकाणी मिळून जातील आणि त्यांनी जिथे फॉर्म भरला असेल ते पाहता येईल. ठीक आहे, आणखी मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती ॲड करायची राहिली, तर आता पी डी एफ तर तुम्ही डाउनलोड केली त्याच्यामध्ये नाव कसं शोधणार ते सुद्धा मित्रांनो मी सांगून देतो, बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे ते समजत नाही. ठीक आहे, तर पहा फॉर एक्झाम्पल ही नाशिकची पी डी एफ जी आहे ती आपण ओपन केली, तर याच्यामध्ये पहा मित्रांनो मी एक नाव कोणतं एक नाव घेऊन टाकतो, मी सर्च करतो. ठीक आहे, त्याच्या तर पहा मित्रांनो इथे तुम्हाला काय करायचं, नाव टाकायचं आहे, तुमचं पहिलं नाव जे आहे ते टाकून पहा. तर मित्रांनो ते दोन तीनच नंबर दाखवत असतील, इथे बघा किती दाखवत आहे, सहा दाखवत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इझिली सापडून जाईल तुमचं जे काही नाव असेल ते. ठीक आहे, आणि तुमचं जर जास्त नाव दाखवत असतील तर काय करायचं, तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे. ठीक आहे, आता बघा मित्रांनो मी अमोल सर्च केलं तर किती आलं अमोलसाठी चारशे ऐंशी आलं. तर तुम्हाला इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर मित्रांनो पुढे जे काही असेल ते टाकायचं आहे. ठीक आहे, आता बघा मी वडिलांचं नाव टाकल्यानंतर बघा हे काय विद्यार्थ्याचं इथं लगेच दाखवायला लागले. अशा प्रकारे मित्रांनो सर्च करायचं. मोबाईलमध्ये सुद्धा जेव्हा पी डी एफ ओपन होते शेजारी मित्रांनो सर्चचं बटन असतंय, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला जे आहे ते तुम्हाला तिथे नाव टाकायचं तुमचं आणि सर्च करायचं. त्याच्यानंतर इथे पहा अप्लाइंग डिस्ट्रिक्ट दाखवतात आणि इथे नॉर्मलाइज स्कोअर जो आहे तो दाखवतात. तिथे सगळ्यांचा नॉर्मलाइज स्कोअर जो आहे तो दाखवलेला आहे. आणि मित्रांनो कुणाचा दोनशे पेक्षा जास्त स्कोअर गेला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. ठीक आहे, तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.